अमेय घाईत रुग्णालयात शिरला. समोरून एक रुग्णालयाचा कर्मचारी बाहेर जात होता. त्याचा युनिफॉर्म बघून अमेयने त्याला अडवत विचारले, सर, अतिदक्षता वॉर्ड कुठे आहे? त्या कर्मचाऱ्याने एकदा अमेयकडे बघितले आणि त्रासिक मुद्रेने बोट दाखवत म्हणाला, तिकडे मागे दोन वॉर्ड सोडून. अमेय त्याने बोट दाखवलेल्या दिशेने बघेपर्यंत तो कर्मचारी निघून गेला. काय माणूस आहे, अमेय स्वतःशी बोलला आणि त्या माणसाने दाखवलेल्या दिशेने आत जाऊ लागला. रुग्णालय बरंच मोठं होतं. पंधराशेच्या वर रुग्णालयात खाट आहेत असं अमेयने ऐकलं होतं. अमेय जसा पुढे जात होता तसं रुग्णालय अजून मोठं होत चाललं होतं. अमेय कर्मचाऱ्यांना विचारत होता आणि ते पुढे आहे असं सांगत होते. दहा मिनिटं शोधाशोध केल्यावर अमेय थोडा वैतागला होता. आईच्या गावात इकडे सगळेच वेडे दिसतात. तोपर्यंत मनात बडबडत इतक्यात त्याला एक समोरून डॉक्टर येताना दिसले. तो लगबगीने त्याच्या जवळ गेला आणि त्यांना गडबडीत विचारलं, डॉक्टर, अतिदक्षता विभाग कुठे आहे? डॉक्टर एक क्षण थांबले आणि त्याने अमेयकडे बघितले आणि पेहराव बघून त्यांना खात्री पटली की हा इसम मुंबईचा आहे. डॉक्टरांनी अमेयला विचारले, कोणाला भेटायचं म्हणजे I mean कोणाला बघायचं आहे? अमेय बोलला, डॉक्टर सूरज शिंदेला. डॉक्टर भुवया थोड्या वर करत बोलले, हां, सूरज शिंदे म्हणजे ती मुंबईची केस हां? ओके, ठीक आहे, चला माझ्याबरोबर. अमेय काही बोलण्या इतक्यात डॉक्टर पुढे चालत होते. अमेय त्यांच्या मागे मागे जाऊ लागला. पाच मिनिटं चालल्यानंतर समोर डॉक्टरांचं केबिन आलं. ड्युटीवर असलेल्या डॉक्टरांसाठी ते केबिन होतं. बरेच डॉक्टर बसले होते आणि प्रत्येकाच्या समोर पेशंट किंवा त्यांचे नातेवाईक बसले होते. डॉक्टर आपल्या टेबलावर जाऊन बसले आणि त्यांनी अमेयला बसायला सांगितलं. बाजूला ठेवलेल्या फाईलच्या गठड्यात ते काहीतरी शोधू लागले. थोडे शोधल्यावर त्यांनी एक फाईल बाहेर काढली. त्या फाईलवर पाच मिनिटे नजर फिरवून त्यांनी अमेयशी बोलायला सुरुवात केली. अमेयला त्यांनी विचारलं, तुम्ही कोण आहात पेशंटचे? अमेय सांगू लागला, डॉक्टर, माझं नाव अमेय भोसले. मी एक पत्रकार आहे. सूरज शिंदेचा जिगरी दोस्त. असे बोलून अमेयने आपली ओळखपत्र डॉक्टरांना दाखवलं. त्यांचं ओळखपत्र बघत डॉक्टर बोलले, ओके, तुम्ही पत्रकार आहात तर खबर काढायला आला असाल तर I am sorry. असं बोलून डॉक्टरांनी कार्ड अमेयकडे परत दिलं आणि फाईल परत गठड्यात ठेवली. डॉक्टरांना समजवता अमेय बोलला, नाही नाही डॉक्टर, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे. मी खरंच सूरजचा मित्र आहे. खबर काढायची असती तर माझी पत्रकारी ही ओळख मी सांगितलीच नसती. डॉक्टरांनी एक क्षण विचार केला आणि परत ती फाईल घेऊन ते काहीतरी तपासू लागले. त्यांनी पेपरवर बोट फिरवत अमेयला विचारलं, ह्यात पेशंटला भेटायला परवानगी असणाऱ्यांची नावे आहेत, पण ह्यात तुमचं नाव कुठे नाही?
अमेय डॉक्टरांना समजावत बोलला, डॉक्टर, ह्यात सगळे घरच्यांची नावे आहेत. मी सहा महिने मुंबईच्या बाहेर होतो. मला कालच एका मित्राकडून सूरजबद्दल कळालं आणि मी त्याला भेटायला तात्काळ निघालो. पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्या घरच्यांना फोन करून विचारू शकता. असं बोलून अमेय फोन खिशातून काढू लागला. डॉक्टर त्याला हाताने थांबवत बोलले, it's okay. तुम्ही पत्रकार आहात म्हणून तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो. अमेय डॉक्टरांना thanks बोलला आणि पुढे बोलणार इतक्यात चा चायवाला मुलगा चायची भरलेली किटली घेऊन त्यांच्या टेबलजवळ आला आणि विचारू लागला, डॉक्टर साहेब, चहा पाहिजे आहे का? डॉक्टरांनी त्याला दोन कप द्यायला सांगितले. अमेयने चहाचा एक घोट घेतला आणि तो बोलू लागला, डॉक्टर, मला सूरजला भेटायचं आहे. डॉक्टर बोलले, सूरजला भेटायच्या आधी मी तुम्हाला केस हिस्ट्री सांगतो, मग तुम्ही त्याला भेटू शकता. अमेयने डोके हलवले, हो सांगितलं. डॉक्टर सांगू लागले, दोन महिन्यापूर्वी सूरज ॲडमिट झाला. त्याच्यावर बँकची रोख रक्कम चोरल्याचा आरोप आहे. आधी आम्हाला वाटत होतं की शिक्षा होऊ नये म्हणून तो वेड्याचं नाटक करत आहे, पण नाही, नंतर काही टेस्ट केल्यावर आम्हाला जाणवलं की हा खरंच तो प्रचंड मानसिक दडपणात आहे. त्याच्या मनावर कसला तरी भीती आहे. कुठल्या तरी गोष्टीचा आघात त्याच्या मनावर झाला आहे. सारखं घाबरलेला असतो. बेडवर दोन्ही पाय दुमडून हाताच्या मिठीत पाय पकडून त्या मिठीमध्ये डोकं लपवून बसलेला असतो. चेहरा कायम पा भीतीने पांढरा फडक पडलेला असतो. तसा शांत आहे तो, पण पंधरा दिवसांनी एकदाच तो फारच आक्रमक होतो. तेव्हा तो चार पाच वॉर्डबॉयसुद्धा ऐकत नाही. मग त्याला आम्ही साखळी दंडाने बांधून ठेवतो. अशा पेशंटना आम्ही म्हणून वेगळीकडे ठेवतो. अमेयने डॉक्टरचं बोलणं शांतपणे ऐकून घेतलं. डॉक्टर जागेवरून उठत बोलले, चला तुम्हाला पेशंट दाखवतो. अमेय डॉक्टरबरोबर बोलत सूरजला बघायला निघाला. दोन तीन वॉर्ड सोडल्यावर एक जरा वेगळ्याच वॉर्ड आला. वॉर्डमध्ये थोडा उजेड कमी होता. आठदांड असे चार पाच वॉर्डबॉय इकडे तिकडे जा ये करत होते. प्रत्येक खोलीला लोखंडी मजबूत दरवाजे होते. त्या दरवाजांना पेशंटला बघण्यासाठी छोटी खिडकी होती. एकदम धीर गंभीर असं वातावरण होतं. असं वाटत होतं की कुठं पेशंट काय गोंधळ घालेल याचा काही नेम नाही. डॉक्टर एका रूमसमोर थांबले. वरती रूम नंबर अकरा असं लिहिलं होतं. वॉर्ड बॉयनी रूमचं कुलूप उघडलं.
वॉर्डबॉय आणि डॉक्टर आत गेले. त्याच्या मागे अमेय आत गेला. अमेयच्या मध्यभागी एक पलंग होता. त्या पलंगावर कोणी नव्हतं. एक क्षण असं वाटत होतं की रूम खाली आहे. डॉक्टरांनी वॉर्डबॉयला इशारा केला तसा वॉर्डबॉय दबकत पलंगाखाली जवळ गेला आणि पलंगाच्या खाली वाकून सूरजच्या बकोटीला धरून बाहेर ओढलं. जसं वॉर्डबॉय त्याला पकडून बाहेर ओढत लागला तसं सूरज ओरडू लागला, सोडा मला, मला बाहेर जायचं आहे. वॉर्डबॉयने हलकसं क्रूर हसत त्याला बाहेर काढलं. तो बाहेर आला आणि डॉक्टरांना गयावया करू लागला. त्याचा अवतार बघून अमेयने त्याला पहिल्यांदा ओळखलंच नाही. हँडसम असणाऱ्या आणि जिगरी दोस्ताला हा हालत त्याला बघवत नव्हती. सुंदर लांब केस असणारे कापले होते आणि त्याचे टक्कल केले होते. कधी दाढी न ठेवणाऱ्या दाढी अस अस अस्वस्थ वाढली होती. नेहमी महागडे कपडे घालणारे आणि कायम परफ्यूम वापरणारा आता सफेद कुर्ता लेहंगा घालू लागला आणि तो पण मळकटलेला. सूरजचा गोंधळ चालू होता. न राहून अमेय पुढे सरकावला. त्याने सूरजच्या दंडाला पकडलं आणि बोलला, सूरज, ओळखलंस का मला? मी अमेय, तुझा मित्र. सूरज त्याच्याकडच्या बोलण्याकडे लक्ष नव्हतं. तो आपलाच एक हट्ट धरून होता की मला एकट्याला इकडे ठेवू नका, मला बाहेर काढा. अमेय ओरडून सूरजला हलवत बोलला, अरे सूरज, मी अमेय, ओळखलंस का? अमेय, तुझा कॉलेज फ्रेंड. अमेयच्या मोठ्या आवाजाने सूरज थोडा शांत बसला. त्याने एकदा अमेयकडे निरखून बघितलं आणि त्याने अमेयला हलकंसं ओळखलं आणि तो बोलला, अमेय, तू अमेय? त्याच्या डोळ्यात चमक दिसू लागली. अमेय आशे आशेने बोलला, हो, मी अमेय, तुझा मित्र, ओळखलंस का मला? सूरजने अमेयला पुन्हा एकदा नीट बघितलं आणि खूप जून आठवल्यासारखं त्याने आनंदाने हो हो अशी मान हलवली. सूरजने पटकन अमेयला मिठी मारली आणि त्याला बोलू लागला, ए अमेय, ए अमेय, मला इथून इथं नाही राहायचंय. तू सांग ना या लोकांना, तू सांग ना. अमेय यांची समजूत काढत बोलला, तुला लवकरच बरं व्हायचं आहे ना, मग यांचं ऐक ऐकशील ना? सूरजने शून्यात बघत हो अशी मान हलवली आणि परत त्याने मला इथे राहायचं नाही असं गोंधळ चालू केला. डॉक्टरांनी अमेयला अशी खून केली, चला अशी खून केली. अमेय सूरजला बोलला, मी डॉक्टरांशी बोलून परत येतो, आलोच थोड्या वेळात. लहान मुलांची समजूत काढतात तसं अमेय सूरजला समजवत होता. सूरज लहान मुलासारखं हट्ट करत होता. शेवटी डॉक्टरांनी वॉर्डबॉयला इशारा केला आणि अमेय आणि डॉक्टर रूमच्या बाहेर पडत. वॉर्डबॉयने सूरजच्या बकोटीला धरून बेडवर जवळजवळ ढकलून बसवलं. त्याच्या पायाला साखळीने दंडाने बांधलं.
आणि रूम लॉक करून घेतली. आतून सूरजचा गोंधळ ऐकू येत होता. अमेयला त्याचा आवाज ऐकून राहवत नव्हतं, पण काही इलाज नव्हता. अमेय सूरजचा विचार करत जड पावलांनी रुग्णालयाच्या बाहेर पडत होता. आजूबाजूचा झालेला गोंधळ आणि गडबड याच्याकडे लक्ष नव्हतं. विचार करून त्याचं डोकं जड झालं होतं. चहा घेऊया असं विचार करून तो रुग्णालयाच्या कॅन्टीनमध्ये गेला. एका कोपऱ्यातल्या टेबलवर त्याने निवडला आणि तो तिकडे जाऊन बसला. डोक्यात सूरजचा विचार चालू होता. डोळ्यासमोर सूरजचा चेहरा उभा राहत होता. असं अचानक काय झालं की सूरजला वेड लागलं? आत्ताच दोन तीन वर्षापूर्वी तर त्याचं लग्न झालं होतं. काय वाटत असेल त्याच्या बायकोला, काका काकूंना, त्यांची काय स्थिती असेल? लहानपणापासून घरची परिस्थिती उत्तम होती आणि बँकेत नोकरी करणारा पैशाची अफरातफर कशी करेल? काय चाललं तेच अमेयला कळत नव्हतं. तो चहा पीत विचार करत होता. तितक्याच त्याच्या मागच्या टेबलवर कोणीतरी येऊन बसलं. त्यांचं हळू आवाजात बोलणं चालू होतं. एक जण बोलला, अरे तो अकरा नंबरचा पेशंट आहे ना, त्याला मध्येच तो तोडत दुसरा बोलला, कोण रे? पहिला बोलला, अरे तोच रे, पंधरा दिवसातून एकदा गोंधळ घालतो, काय ते शिंदे, असंच बरंच काही नाव आहे. दुसरा बोलला, सूरज शिंदे का? पहिला बोलला, हा बरोबर, तोच तो. सूरज शिंदे, सूरज शिंदे हे नाव कानावर पडल्याबरोबर अमेय विचारातून जागा झाला. त्याने मागे वळून न बघता त्याचं बोलणं ऐकायला सुरुवात केली. तो नीट कान देऊन ऐकू लागला. दुसरा बोलला, काय झालं त्याचं? पहिला बोलला, अरे तो पंधरा दिवसांनी गोंधळ घालतो ना, त्याचा व्हिडिओ मी काढला आहे, बघितलं तर अंगावर काटा येतो. दुसरा बोलला, काय बोलतोस, दाखव मला. पहिला बोलला, इथे नको, तू रात्री शबनम बारमध्ये ये, तिकडे दाखवतो. व्हिडिओ बघून तुझी खडकन उतरेल, आपली चॅलेंज आहे. दुसरा बोलला, ठीक आहे, मी येतो रात्री नऊपर्यंत शबनम बारमध्ये, चल आता, नाहीतर डॉक्टर आपल्याला नावाने आपल्याच नावाने बोंबलेल. त्या दोघांनी राहिलेला चहा एका घोटात पिऊन टाकला आणि दोघे लगबगीने जागेवर उठून गेले. त्यांना जाताना अमेयने हळूच बघितलं. त्याने दोघांना ओळखलं. दोघेही सूरजचे वॉर्डबॉय होते. अमेयने त्यांना सूरजला बघायला गेला होता तेव्हा बघितलं होतं. अमेय विचार करू लागला, सूरजचा कसला व्हिडिओ त्यांच्याकडे आहे? का आहे त्या व्हिडिओमध्ये? त्या व्हिडिओचा आणि सूरजचा वेडेपणाचा काय संबंध आहे का? त्याच्या मनात असे असंख्य प्रश्न उत्पन्न झाले. त्याची उत्तरं त्याला शबनम बारमध्येच मिळणार होती. अमेयने ही गोष्ट आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.